हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी डिक चॅनल वर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी डिक चॅनल वर रोज नवीन अंग्रेजी शब्द शिकवणार तर चला समय नसण्याकरता आजच्या व्हिडिओमध्ये सिंक्रनायझेशन सिंक्रनायझेशनचा अर्थ सुसंगती मेळ किंवा समक्रमण होत आहे सिंक्रनायझेशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया पहिलं वाक्य आहे This is done for synchronization purposes. There was no synchronization between dancers. He referred to the lack of synchronization between the economic cycles of the two countries. The synchronization will allow users on different computers to use shared data sources. Friends. व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू